नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम. आज घर टू घर प्रचार फेरीचा चौथा दिवस. आज या ठिकाणी मी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीनिमित्तानं प्रभाग क्रमांक पंधरामधून ब या यात मी निवडणूक अ, कराड शहर लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि सन्माननीय राजेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगरपालिकेची नि- निवडणूक लढवत आहोत. गेली पंधरा वीस दिवस झालं आम्ही लोकांच्या संपर्क संपर्कात आहे. पहिल्यांदा निवडणूक काही टेक्निकल कारणास्तव थांबली. आता दुसऱ्या फेजमध्ये निवडणूक चालू झाली. आम्ही प्रत्येक मतदारांना घर टू घर भेटण्या भेटण्याचा, जाऊन भेटण्याचा आणि त्यांना त्यांचा आशीर्वाद घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यात आम्हाला शंभर टक्के यश मिळत आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही या भागात काम करत आहोत. या भागात जून दोन हजार अकरा रोजी हा त्रिशंकू भाग कराड शहरात आला. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि त्यानंतर गेले बारा चौदा वर्षात या भागात आदरणीय बाळासाहेब पाटील आणि राजेंद्रसिंह यादव आणि सुभाष काका यासारखे मायक्रो प्लॅनिंग करून या भागात आम्ही सर्व साडेसहा किलोमीटर चौरस हा एवढा एरिया असून आम्ही ड्रेनेजची लाईन जवळजवळ पंच्याण्णव टक्के पण ड्रेनेज लाईन पूर्ण झालेली आहेत. पिण्याच्या पाण्याची सगळी व्यवस्था झालेली आहे. स्ट्रीटलाईटची व्यवस्था झालेली आहे. या भागात भरपूर कामं, जेवढी कामं करता येईल जास्तीत जास्त तिकडे कामं केलेली आहेत. सभापती मोहसिन आंबेकरी असताना ह्या सुमंगल नगर भागात आपण जिथं आज उभा आहोत, सात दिवसात दोनशे ब्याऐंशी कनेक्शन, जेथे घर तिथं पाण्याचे कनेक्शन आम्ही जोडून दिलेले आहे. कारण पाणी हा जीवनावश्यक वस्तूचा, जीवनावश्यक म्हणजे पाण्याचा पा- जी गरज आहे ती भागवण्यासाठी गेले कित्येक वर्ष इथे या भागात सगळ्या पाच फूट खड्डा असायचा. खड्ड्यातनं पाणी तांब्यानी, माझी माई माऊली तांब्यानी पाण्या भरत होती. त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला आमदार बाळासाहेब पाटलांनी जी पाण्याची स्कीम मंजूर करून आणली, त्यावेळेला आम्ही टाक्या नवीन बांधल्या आणि जुन्या लाईन बदलायची होत्या. पण आम्ही म्हणलं, सुभाष काकांना म्हणलं, साहेब, पाणी तर लय महत्त्वाचं आहे, पाणी पाहिजे सगळ्या लोकांना. मग जुन्या पाईपलाईन नवीन टाकीला जोडलं आणि लोकांना दहा फूट वर त्यावेळेला आम्ही पाणी वर, जे खड्ड्यातनं माझी माई माऊली पाणी भरत होती ती पाणी बंद करून भरपूर पाण्याचं आत्ता ह्या भागात कुठेही पाण्याची कमतरता नाही आहे. तसेच ड्रेनेजची संपूर्ण कामं ब बऱ्यापैकी झालेली आहेत. असा कुठं भाग नाही की जिथं आम्ही लाईट, आमची स्ट्रीट लाईट असेल नगरपालिकेची, तिथं पोहोचलेली नाही. हे काम करत असताना रस्ते बऱ्यापैकी जवळजवळ सगळे रस्ते झाले. त्यापैकी परत ज्यावेळेला पाईपलाईनचे बंद गटर गटर बंद करून पाईपलाईन टाकण्याचा जो कार्य नगरपालिकेने काम हाती घेतलं, रस्ते परत खराब झाले. ते रस्त्याची संपूर्ण कामं आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा आमचा मानस आहे. हे काम करत असताना आम्ही भरपूर म्हणजे कामाचा आमचा एक अजेंडा आहे की लोकांचापर्यंत सगळ्या सरकारी स्कीमा पोहोचवणे. आमचा आपला भाग हा सगळा गरीब मोल मजूर सामान्य माणसाचा भाग आहे. आम्ही ज्यावेळेला शासनाची योजना आली घर ते ते शौचालय, तर आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन जवळजवळ साडेसातशे शौचालय आम्ही स्वतः त्यांच्या सह्या घेऊन काय काय डॉक्युमेंट सगळी पूर्तता करून सातशे ते साडेसातशे शौचालय आम्ही त्यांना घरापर्यंत पोहोचून दिले. संजय गांधी निराधार योजना जवळजवळ आम्ही नऊशे सव्वा नऊशे लोकांपर्यंत पोहोचवू शकलो, याचा आम्हाला अभिमान आहे. जे विकलांग आहेत बऱ्याचशा लोकांना आम्ही एक लाख दोन हजार रुपयाचे नवीन शासनाच्या जे आर प्रमाणे त्यांना गाड्या दोघांना गाड्या मिळवून दिलेल्या आहेत. अशी प्रत्येक कामं आमचा एकच ध्यास आहे, ह्या भागातील विकास करणे, ह्या भागातील माणसांना मानवांना, आमच्या माता भगिनींना, माझ्या मतदार बंधू भगिनींना एक उंच उंच जीवन जगण्याचा अधिकार आहे, तो त्यांना मिळवून देणे हा आमचा प्रमुख उद्देश आहे. आता माझ्याबरोबर सुप्रियाताई खराडे आहेत, योगिता जगताप आहेत. एक ट्युनिंग जमलं आहे. काम करण्याची पद्धत या दोघांना बी आणि मला, आम्हाला काम करण्याची आवड आहे. लोकांची सेवा करण्यात आम्ही धन्यता मानतो. लोकांची सेवा करणे हीच ईश्वर धर्म आहे हे समजून आम्ही लोकांची जे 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 कामं असतील ती कामं पूर्ण क पूर्ण करूच आम्ही. येत्या काळात सुमंगलनगरमधला रस्त्याचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. हे रस्ते कॉन्क्रिटीकरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि करणारच. तसेच उर्वरित भागात ज्या ज्या समस्या आहेत त्या कंप्लीट सोडवणे यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. आम्ही ज्यावेळेला सुरुवातीला आलो, कचऱ्याचा ढीग रस्त्यापासून चाळीस फूट वर असायचा. आज आम्ही तो बारा वर्षात जमिनीच्या खाली पाच फूट घालवला आहे आणि येणाऱ्या ह्या सहा महिन्यात उर्वरित कचऱ्याचं टेंडर जी असेल ती शासनाकडून नगरपालिकेकडून कचरा मुक्त प्रभाग क्रमांक पंधरा करणार आहे, हे असं आमच्या आम्हाला खात्री आहे. आपलं सगळ्यांचा आशीर्वाद माय माझ्या माय माऊली माता भगिनी मतदार बंधूंनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आम्ही विकासाबरोबर आहोत. आमचा ध्यास विकास करणे आहे. तुम्ही आमचं अमूल्य मत देऊन, छत्री हे माझं चिन्ह आहे, छत्री एक नंबरला बटन आहे, एक नंबरच्या पुढचं बटन दाबून मला तुम्ही उपकृत करावं आणि तुम्हास पुन्हा तुमची सेवा करण्याची संधी द्यावी एवढं सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.